ठाण्यातील गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे स्मृतिप्रित्यर्थ एक लाख अकरा हजार एकशे अकरा मानाची हंडी हे ठाण्यातील चार मंडळांनी या ठिकाणी त्याचा मान मिळवला आहे. गौरीशंकर सिद्धिविनायक मंडळ, ओम साई गोविंदा पथक, साईबा गोविंदा पथक, सिंगनगरचा राजा गोविंदा पथक यांना मिळाला आहे. महिलांसाठी मासाहेब मीनाताई ठाकरे स्मृतिप्रित्यर्थ एकावन्न हजाराची हंडी शिवतेज महिला क्रीडा मंडळ यांना मिळाला. हा दहीहंडी उत्सवाला एकशे आठहून अधिक मंडळांनी सहभाग घेतला होता. त्यातील सलामी देणाऱ्या मंडळांना उत्तेजनार्थक रोख बक्षीस देखील देण्यात आली. आमदार सुनील शिंदे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, भारतीय सैन्य दलातील योद्धा पुरस्कार सैनिक येथे उपस्थित होते. तसेच शिवसेना सचिव आदेश बांदेकर, उपनेते गुरुनाथ खाऊत, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, दिवा संपर्क प्रमुख रोहिदास मुंडे, जिल्हा प्रमुख केदार दिघे, महिला संघटक रेखाताई खोपकर, कळवा मुंब्रा विधानसभा संघटिका पुष्पलता भानुशाली, कळवा समन्वयक माजी नगरसेविका निलिमाताई शिंदे, ठाणे उपजिल्हा प्रमुख कृष्णकांत कोळी, सुनील पाटील, कल्याण उपजिल्हा प्रमुख विजय देसाई, समन्वयक संजय तरे, ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, मुंब्रा शहर प्रमुख विजय कदम, ठाणे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, वसंत गव्हाळे, परिवहन सदस्य राजेंद्र महाडिक, विधानसभा संघटक चंद्रकांत विधाते, संजय ब्रीद, प्रमिलाताई भांगे, नगरसेविका नंदिनी विचारे, नगरसेवक मंदार विचारे तसेच सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली.
मला वाटतं ज्याची आपण आतुरतेने वाट बघत असतो, या उत्सवाची सुरुवात तुम्हाला माहिती असेल धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केली. विविध उत्सव या ठाण्यामध्ये, मध्ये नवरात्र उत्सव असेल, त्याचबरोबर गणेशोत्सव असेल, त्यानंतर दहीहंडी उत्सव असेल, वेगवेगळे उत्सव या ठाण्यामध्ये कसे साजरे करायचे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू करून दिलेलं आहे आणि तीच परंपरा जपण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेले एकोणीस वर्ष आपण सातत्याने करतोय. यंदाचं विसावं वर्ष आहे आणि तुम्ही बघितलं असेल या उत्सवामध्ये भाग घेण्यासाठी मुंबई असेल, नवी मुंबई असेल, पनवेल असेल, वसई असेल, विरार असेल, अशी सर्व मंडळं यामध्ये सहभाग होण्यासाठी इथे आलेले आहे आणि चांगल्या पद्धतीने हा संबंध हा उत्सव पार पडला. मी सर्व मंडळाचे आभार, आमचे सर्व पोलीस बांधव, त्या या ट्रॅफिकचे सर्व पोलीस आणि महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी आणि सर्वांना मी इथल्या रहिवाशांना सुद्धा धन्यवाद देतो, कारण हा उत्सव सर्वांच्या सहकार्याने चालू असतो आणि तो पार पडल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
तर एक वेगळी ध्वनी चित्रफीत या ठिकाणी दाखवली गेली, त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राबद्दल सांगितलं गेलं, त्याबद्दल काय सांगाल?
मला वाटतं परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी प्रकट झाले होते आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये चालत असलेल्या ज्या काही हे होते, स्वराज्य त्यांनी निर्माण केलं आणि त्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर त्या ठिकाणी कसं जनतेच्या जनतेला त्या ठिकाणी न्याय द्यायचे, तो न्याय आता आपल्याला मिळत नाही आणि म्हणून त्यांची खंत या ठिकाणी ते व्यक्त करून त्यांनी तो एक चांगला हे प्रसंग या ठिकाणी उभारला होता.
मी गेल्या वर्षापासून या ठिकाणी येतोय. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हा मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना या उत्सवाची भव्य दिव्यता ही निश्चितच लक्षात राहण्यासारखी आहे आणि विशेष करून मुंबईकरांना आपुलकी आहे, कारण माननीय आनंद दिघे साहेबांच्या स्मरणार्थ या ठिकाणी या सगळा दहीहंडीचा उत्सव होत असतो आणि अशा उत्सवामध्ये जाऊन त्या ठिकाणी दहीहंडी फोडणं हे प्रत्येक मुंबईकराला अभिमानाची गोष्ट आहे आणि प्रत्येक मुंबईकर या ठिकाणी येण्यासाठी धडपडत असतो. मी पाहिलेलं आहे की या ठिकाणचे संपूर्ण आयोजन, या ठिकाणचं संपूर्ण नेटकं आयोजन आणि निश्चितच कौतुकास्पद आहे. मी आपल्या माध्यमातून खरोखर आयोजकांना धन्यवाद देईन की एक चांगल्या आयोजनाचं आम्हाला या ठिकाणी दर्शन दिलं. मुंबईकर आता अलीकडच्या काळामध्ये मुंबईकर मुंबईच्या बाहेर जायला मागत नव्हते, परंतु अलीकडच्या काळामध्ये ठाण्यामध्ये येण्यासाठी मुंबईकरांची स्पर्धा लागलेली आहे. पूर्वी पुण्यात जात होते, परंतु अलीकडे ठाण्यात येण्यासाठी स्पर्धा लागलेली आहे. याचं कारण एकच की या ठिकाणी ज्यावेळेला आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ज्यावेळेला हे असे मोठे उत्सव होत असतात, या उत्सवामध्ये आपली देखील कुठेतरी कर्तृत्व दिसलं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि शेवटी या महाराष्ट्र राज्याची संस्कृती आहे, आपलं मग गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, गोविंदा असेल, होळी असेल, या सगळ्यामध्ये कुठेतरी आपले भूमिपुत्र अतिशय जिद्दीने उतरून आपली एक ताकद, या भूमिपुत्राची एक वेगळी संस्कृती, परंपरा कशी आहे हे दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न होत असतो. तो प्रयत्न या उत्सवातून झालेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आज गोकुळाष्टमीच्या दहीहंडीच्या तमाम ठाणेकरांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी याहीपेक्षा अधिक उत्साहाने या उत्सवात भाग घेता येईल अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि सगळे आयोजन करणाऱ्या सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
अच्छा, मी ह्या दहीहंडीला मी म्हणजे आज माझं मी आर्मीमध्ये सर्व्हिस करून बावीस वर्ष नोकरी करून आलेलो आहे आणि इथे मी आज मी फर्स्ट स्टार्टिंगलाच मी ही दहीहंडी जी पाहिलेली आहे, ह्या दहीहंडीमध्ये मला हे दिसून आलेलं आहे की आनंद दिघे साहेब वरती स्वर्गवासी गेलेले आहेत, पण मला वाटत नाही की आनंद दिघे साहेब स्वर्गवासी गेलेले आहेत. आणि ते जे आनंद दिघ्यांचे जे विचार, जे चैतन्य जे आपले जे आहेत ते आपलं विचारे साहेब आहेत त्यांच्यामधून मला दिसून येत आहे. आणि ईश्वरचरणी मी हीच प्रार्थना करतो की येणाऱ्या महाराष्ट्राला अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचारामधून जर मुक्त करायचं असेल तर आनंद दिघे साहेबांचे विचार हेच आम्हाला प्रेरणादायक आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.